श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आता या दत्त जयंतीला अनेकांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, अनेक जण करतही असतात. पण अनेकांच्या बाबतीत काय होते की इच्छा असते पण तरीही करत नाहीत, कारण ते गुरुचरित्र पारायणाचे जे नियम आहेत ना, ते नियम त्यांना पाळणं शक्य नसतं. मग त्यांना असं वाटतं की जर आपल्याला नियम पाळणं शक्य नाही तर आपल्याला केलेल्या पूजेचं फळ मिळणार नाही, म्हणून अनेक वेळा ही लोकं इच्छा असूनही पारायण करत नाहीत. तर यांच्यासाठी काही गोष्टी मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. पण तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ. तर आता काय आहे की गुरुचरित्र पारायण हा खरं तर पाचवा वेद आहे. चार वेदामध्ये गुरुचरित्र पारायण हा पाचवा वेद समजला जातो. मग याचं पारायण करण्यासाठी आपल्याला कुठल्याही नियमांना घाबरण्याची खरं तर काहीच गरज नाही. गुरुचरित्र पारायण करताना जे नियम आहेत त्या नियमांमध्ये काही गोष्टी आहेत. म्हणजे एकच धान्य आपल्याला सात दिवस खायचं असतं, कांदा लसूण आपल्याला वर्ज्य आहे, मांसाहार तर पूर्णपणे वर्ज्य आहे, आपल्याला फार ला दूरचा प्रवास करता येत नाही, त्याचबरोबर आपल्याला परान्न घेणं शक्य होत नाही. असे अनेक जे नियम आहेत ते नियम आपल्याला कटाक्षानं पाळावे लागतात. तर ह्या नियमांची अनेकांना भीती असते की ह्या नियमांचं काय करायचं, कारण अनेकांना असं वाटतं की जर हे नियम आपल्याकडून पाळले गेले नाहीत तर कदाचित आपल्याला केलेल्या पूजेचं फळ मिळणार नाही. ते खरं तर नियम हे माणसांसाठीच बनवलेले आहेत. कारण कसं आहे की गुरुचरित्र पारायण हा अतिशय प्रभावशाली ग्रंथ वाचन, ज्यावेळी आपण ग्रंथाचं पारायण करण्याचं ठरवतो करतो त्यावेळी त्या सात दिवसांमध्ये म्हणजे साप्ताहिक पारायण करताना त्या सात दिवसांमध्ये अक्षरशः आपण एखाद्या संन्याशासारखं जीवन जगत असतो. आणि आता संन्याशी म्हणजे कसं आहे, आता देवाचं पारायण करत असताना सगळं आपण अगदी म्हणजे सगळं काय अगदी पंचपक्वान वगैरे खाल्लं पाहिजे तसं, इकडं गेलं तिकडं गेलं आणि पुन्हा आणखीन कसंही कस आपल्याला जिथं पाहिजे तेव्हा कुठं बसलं कुठं उठलं आणि असं करून जर आपण पारायण करत असू तर साहजिकच ग्रंथाचं पावित्र्य राखलं जाणार नाही. कारण जो ग्रंथ वाचन आपण करत आहे ते अतिशय प्रभावशाली आहे. आणि त्यामुळं काय असतं की देवाचं कुठलंही पारायण करताना आता खरं तर देव कधीच काही रागावत वगैरे नाही, पण आपणही कुठलंही पारायण करताना नियमांना धरून करायचं असतं, कारण तरच त्या ग्रंथाचं पावित्र्य राखलं जातं. आपण आपल्या सगळ्याच मनाप्रमाणे जर सगळेच नियम जर आपण धाब्यावर बसवून जर करत असू तर कशाला काहीच अर्थ नाही.
तर आता एखादा नियम जर आपल्याला अनेक वेळा पाळणं शक्य होत नसेल तर आता गुरुचरित्र पारायणामध्ये एक नियम असा आहे की परान्न घेऊ नका, परक्या घरचं अन्न खाऊ नका. आणि आता अनेक जण नोकरी करत असतात आणि त्यांना बाहेर जाण्याचा योग येतो आणि बाहेरचं जेवावंसुद्धा लागतं. मग अशा माणसांना वाटतं की आम्ही काय करणार, आमच्याकडून नियम जर मोडला तर आम्हाला पारायणाचं फळ मिळणार नाही. पण खरं तर असं होत नाही, कारण तुम्ही ज्या ठिकाणी जाताय जेवणासाठी ते सुद्धा खरं तर तुमच्या हक्काचंच आहे. कारण कसं आहे की नियम आपण पाळायचे आहेत, पण एखादा नियम आपण पाळू शकत नाही. आणि एखाद्या वेळी असंही असतं की ज्या ठिकाणी आपण नोकरी करतोय तिथं जर मेसमध्ये वगैरे आपल्याला जेवावं लागत असेल तर खरं तर ते आपल्या हक्काचंच असतं. आपण तिथं कष्ट करत असतो, त्यामुळं ते परान्न होतच नाही. त्यामुळं आपण साहजिकच या नियमांना घाबरण्याची काहीच गरज नाही. दुसरा एक असाही नियम आहे की अनेक वेळा आपण पारायण काळामध्ये बाहेर खूप लांबचा प्रवास करू शकत नाही. पण आता अनेकांना हाच प्रॉब्लेम पुन्हा एकदा येतो की नोकरी करत असतील तर त्यांना बाहेरगावी प्रवास करावाच लागतो. मग असं नाही, पण गुरुचरित्र पाराय पारायण करताना तुम्ही बाहेरगावी अगदीच म्हणजे तुम्हाला शक्य नसेल तर हाही नियम तुम्ही नाही पाळलं तरीही चालण्यासारखं आहे. कारण पारायण करताना जे नियम आपल्याला पाळणं शक्य आहे ते नियम पाळायचे आहेत. एखादा नियम जर पाळणं शक्य होणार नसेल तर काहीही हरकत नाही, आपण नाही पाळला तरीही काहीच हरकत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे की पारायण करत असताना जे नियम पाळणं शक्य आहे ते मात्र आपल्याला कटाक्षानं पाळायचे आहेत. आणि अनेक वेळा काय होतं की नोकरीनिमित्तसुद्धा माणसं अनेकदा पारायणासाठी वेळ नाही असं म्हणतात. खरं तर पारायण जर करायचा मनामध्ये विचार आला तर सहजच आपण करू शकतो. कारण कसं आहे की मुळात क मुळात करणारे आपण नसतोच, करून घेणारा परमेश्वर असतो. आणि पारायण करण्याची जर आपल्या मनामध्ये दृढ निश्चय असेल तर आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये तो करू शकतो. तर आता कसं करायचं म्हणजे, तर आपण जर आपल्याला एखाद्याला नोकरी वगैरे असेल तर एक दोन तास जरी अगदी नियमांपेक्षा तुम्ही नेहमी ज्यावेळी उठता त्यापेक्षा दोन तास जरी तुम्ही अगोदर लवकर उठलात तरीही खूप सारं फायदा होऊ शकतो. एक तर पारायणाचं ग्रंथ वाचन तुम्ही करू शकता आणि त्याचबरोबर पहाटेची सकारात्मक ऊर्जा तुम्हाला मिळते आणि याचा खूप फायदा होईल. अनेकदा माणसांची दगदग होते, पण ती दगदगसुद्धा ज्यावेळी आपण पारायण मनापासून ग्रंथ वाचन करतो त्यावेळी सगळा शीण नाहीसा होतो. त्यामुळं जर मनात विचार आला असेल तर नियम फार कडक आहेत, माझ्याकडं वेळ नाही, अशा गोष्टींचा विचार करत बसू नका. जर खरं तर पारायण करण्याची आता कोणत्याही वेळी तुम्ही पारायण करू शकता, पण दत्त जयंती आता दत्त जयंतीला जर पारायण केलं तर हा अत्यंत सुवर्णयोग आहे, सोन्यासारखा दिवस असतो तो, कारण त्यावेळी दत्तांचा जन्म झालेला आहे आणि यावेळी जर तुम्ही पारायण करणार असाल तर कित्येक पटीनं जास्त त्याचं पुण्य नक्कीच तुम्हाला मिळेल. त्यामुळे जर पारायण करणार असाल आणि नियमांना जर घाबरत असाल तर कुठलाही नियम फार कडक नाही हे ध्यानात ठेवा. जो नियम तुम्हाला पाळणं शक्य आहे तो पाळा, जो पाळणं शक्य होणार नाही तो नाही पाळला तरी चालेल. आणि यामध्ये आणखीनही काही नियम आहेत, ते म्हणजे खाण्यासंबंधी एकच धान्य आपल्याला सात दिवस खायचं आहे. अनेकांना एका वेळी एकच धान्य सात दिवस खाणं शक्य होत नाही, तर काही हरकत नाही, तुम्ही दुसऱ्याही गोष्टी खाऊ शकता. म्हणजे जर पारायण काळामध्ये खरं तर कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य आहे, पण अनेकांना कांदा खाल्ल्याशिवाय किंवा लसणाचा वापर केल्याशिवाय जेवल्यासारखं वाटतच नाही. तर मग अशा लोकांनी फक्त या नियमांना घाबरून पारायण करायचं नाही तर असं नाही, तर पारायण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला अगदीच म्हणजे ते खाल्ल्याशिवाय जमणारच नाही, कांदा तुम्हाला लागतच असेल तर काही हरकत नाही, तुम्ही कांदा लसूण खाऊनसुद्धा पारायण करू शकता. कारण शेवटी कसं आहे की आपण मनापासून जे करतो ते परमेश्वराच्या चरणी रुजू होतं. आपण आपल्या मनाला जर मुरड घातली आणि देवाचं नामस्मरण करायचं आहे म्हणून जर आपले इच्छा नसतानाही आपण खाण्यापिण्यावर बंधनं घातली तर ते देवालाही आवडणार नाही. आणखीही एक नियम आहे की आपल्याला पलंगावरती झोपायचं नाही. पण आता इथंही हाच प्रश्न निर्माण होतोय की जर अनेकांचं गुडघेदुखी, पाठदुखी असेल तर तुम्ही पलंगावरती सुद्धा झोपू शकता, काहीही हरकत नाही, कारण परमेश्वराला सगळीच परिस्थिती माहिती असते. पण अनेक वेळा होतं काय की तुम्ही जर मनापासून केलं ना तर परमेश्वरच तुम्हाला पुढच्या वेळी इतकं ठणठणीत बरं करेल की तुम्ही स्वतःहूनच जमिनीवर बसूनसुद्धा पारायण करू शकाल. अनेकांना गुडघेदुखीमुळं खाली जमिनीवर बसता येत नाही, त्यामुळं त्यांनी खुर्चीवर बसूनसुद्धा पारायण करू शकतात. अनेकांना जमिनीवर झोपणं शक्य होत नाही तर ते पलंगावर सुद्धा झोपू शकतात, काहीच हरकत नाही. एक नियम मात्र कटाक्षानं पाळायलाच पाहिजे आणि तो नियम म्हणजे या कालावधीमध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मांसाहार किमान जी व्यक्ती जी व्यक्ती पारायण करणार आहे तिनं तरी मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. मांसाहार मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये करायचा नाही, तो नियम मात्र तुम्हाला कटाक्षाने पाळावाच लागेल. बाकी कुठलेही नियम तुम्हाला पाळणं अगदी शक्यच होणार नसेल तर काही हरकत नाही न पाळ.
न पाळतासुद्धा पारायण करा, पण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आपल्या गुरूंची सेवा, आपल्या स्वामींची सेवा आपल्याकडून घडणं हे जास्त महत्त्वाचं आहे. मग नियमांची भीती मनामध्ये अजिबात धरू नका, कारण नियम हे परमेश्वरानं फक्त तुमच्यासाठी बनवले आहेत. परमेश्वराला कुठलेही नियम पाळण्याची काहीही गरज नाही. हे नियम आहेत की आपले आरोग्य ठीक राहावं, वाचन करत असताना आपल्याला झोप वगैरे येऊ नये म्हणून आपल्याला खाण्यासंबंधी काही नियम दिलेले आहेत. त्यामुळं ते नियम तुम्हाला अगदीच पाळणं शक्य होणार नसेल तर नका पाळू, पण गुरुचरित्र पारायण मात्र करा. श्री स्वामी समर्थ.